नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. शिंदेगट शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी भाजप नेत्यांना टार्गेट करणं सुरू केलंय. आत करत पुण्यातील राजकारणात तापवलंय. पुणे शहरातील जैन बोर्डिंग जमीन वादावरून धंगेकरांनी केंद्रीय मंत्री आणि भाजपा नेते मुरलीधर मोहोळ यांनी कोट्यावधीचा जमीन घोटाळा केल्याचा आरोप शिंदे सेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी केलाय. एवढंच नाही तर स्थानिक भाजप नेते नाराज झालेत. याबाबत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत तक्रार केली आहे. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी या प्रकरणी दखल घेणार असून धंगेकर यांची हकालपट्टी करणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. हकालपट्टी होणार असल्याची बातमी येताच रवींद्र धंगेकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एकच चर्चा रंगली आहे. माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, याबाबत एकनाथ शिंदे यांच्याशी बोलणार आहे. मी कोणत्याच भाजपच्या नेत्याला टार्गेट केलेलं नाही. ज्या ज्यावेळी पुणे शहरात अशा घटना घडतील त्यावेळी कार्यकर्ता म्हणून, पुणेकर म्हणून मी बोललेलंच पाहिजे. पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. गुन्हेगारी असेल, सुरक्षा व्यवस्था असेल, यावर आपण सत्ता ज्यांच्याकडे आहे त्यांना जाब विचारला पाहिजे. सर्वसामान्य लोकांना थोडा जाब विचारता येईल. एवढंच नाही तर मागील आठवड्यात जैन मंदिराबाबत जी बातमी आली त्यात बिल्डरांसोबत ज्याचे संबंध आहेत त्यांना जाब विचारला. पुणेकरांना याचा विचार करावा लागेल. देवधर्म जिथे गहाण ठेवले जात आहेत तिथे मी बोललो नाही तर पुणेकर मला माफ करणार नाही, याची मला जाणीव आहे, असंही धंगेकर यांनी सांगितलं. मात्र शिंदे सेनेमधून रवींद्र धंगेकर यांची हकालपट्टी होणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.